नमस्कार मित्रांनो, खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या मांसाहारीवरील विधानावरून वादंग. काय आहे हा वादंग आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Sharad Pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मांसाहारीबाबत केलेल्या विधानावरून राजकीय वाद उद्भवला आहे. मी मांस खाल्ले तर माझ्या पांडुरंगाला चालते हे सुप्रिया सुळे यांचं विधान म्हणजे वारकरी संप्रदायाची थट्टा असल्याचा आरोप भाजपाने केला आहे. सुप्रिया सुळे यांच्या विधानावर आपण काहीही बोलणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुळेंच्या विधानाबाबत बोलताना म्हटलं आहे. सुप्रिया सुळे या मांस खाऊन मंदिरात गेल्याचा वाद वर्षभरापूर्वीच उद्भवला होता. वर्षभरापूर्वीच्या याच विधानावरील टीका व्हायरल होत होती. व्हायरल झालेल्या या पोस्टच्या संदर्भात देत सुप्रिया सुळे यांनी शनिवारी नाशिक दौऱ्यात केलेला विधान वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. मांस खाण्याबाबत मी म्हटलं होतं की मी रामकृष्ण हरिवाली आहेत, फक्त माळ घातली नाहीत, कारण कधी कधी मांस खाते. मी त्यांच्यासारखी खोटी बोलत नाहीत. मी खाल्ले तर माझ्या पांडुरंगाला चालते. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहेत? माझे आई वडील, सासू सासरे, नवरा मांस खातात, आमच्या पैशाने खातो, आपण कोणाला मिंदे नाहीत असं विधान सुप्रिया सुळे यांनी केलं. या विधानावर भाजपकडून तीव्र टीका करण्यात आली. सोयीच्या विठ्ठला भक्तांचे समर्थन करणाऱ्यांनी वारकरी संप्रदायाची थट्टा चालवली आहे अशी टीका भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.